नमस्कार मंडळी, मुलं खूप दिवस झाले मागे लागली होती की मोमोज बनव मोमोज बनव. तर मग एक दोन वेळा मी ट्रायसुद्धा केले होते, पण ते मुलांना खूप आवडले होते. मग म्हटलं एकदा व्हिडिओ आपण केलाच पाहिजे. तर मस्त असे गाड्यावर मिळतात ना, त्याच्यापेक्षा भारी आपले मोमोज घरीसुद्धा बनतात. आणि त्याच्यापेक्षा भारी काय असते माहिती आहे का, ही चटणी. ही चटणी एवढी सुंदर लागते ना की मोमोजपेक्षा ना मुलं चटणी जास्त खात होते. एवढी मस्त आणि टेस्टी ही चटणी लागते. त्यामुळे तुम्ही पटापट ही रेसिपी बघून घ्या बरं का. संपूर्ण रेसिपी बघा आणि मग पटापट तुम्ही मोमोज बनवा. आणि बनवल्यानंतर मला कमेंट करून सांगायला विसरू नका बरं का की मोमोज कसे झाले होते. माझे मोमोज तर अप्रतिम झालेत. तुम्हीसुद्धा मस्त असे मोमोज बनवा आणि मला कमेंट करून सांगा. तर त्यासाठी बघा आपण इथं कोबी घेतलेला आहे, एक शिमला मिरची, 4 हिरव्या मिरच्या आहेत, तिखटाच्या अंदाजानुसार घ्या. कोथिंबीर, गाजर, आलं, लसूण आणि कांदा घेतलेला आहे. तर याचा आपल्याला सारण बनवायचं आहे, स्टफिंग म्हणतात बरं का त्याला. आणि त्याच्यासाठी बघा एवढं पनीर घेतले. पनीर तुमच्याकडे असेल तर वापरा, नसेल तर नाही वापरलं तरीसुद्धा चालते. पण काय होतंय, पनीरमुळं ना लय भारी टेस्ट येते, त्यामुळे असेल तर नक्की वापरा. आता आपण ह्या सगळ्या भाज्यांना चिरून घ्यायच्या आहेत. तर आता मी पहिल्यांदा गाजर आणि शिमला मिरचीचे तुकडे करून घेणार आहे. आणि ते आपल्याकडे ही जी चॉपिंगचं बघा चॉपिंग मशीन आहे त्याच्यामध्ये घालून एकदम बारीक त्याचे तुकडे करून घेणार आहे. म्हणजे काय होतं, दातात लागायला नको, एकदम बारीक झालं ना आतलं स्टफिंग मस्त लागतं. त्यामुळे मी गाजर आणि शिमला मिरची दोन्हीही त्यामध्ये घालून एकदम बारीक करून घेणार आहे. तर मस्तपैकी एकदम बारीक होते बघा याच्यामध्ये. हे जर तुमच्याकडे नसेल ना तरी मग एकदम बारीक चिरून तर घ्या, नाहीतर मग किसून घ्या. कोबी, शिमला मिरची किसून घेऊ शकताय, गाजर पण किसूनच घेऊ शकताय. फक्त कांदा काय करायचं, बारीक एकदम चिरून घ्यायचा. मी ही कांदासुद्धा त्या मशीनमध्येच टाकणार आहे, एकदम छान मस्त बारीक होतो. आता आपण शिमला मिरची गाजर बारीक करून घेतले, त्यानंतर कांदा आणि त्याचसोबत आपण कोबी पण बारीक चिरून घेणार आहे. जेवढा हवा आहे तेवढा आपण कोबी यातला घ्यायचा आहे. हा एवढा संपूर्ण कोबी मी वापरणार नाही आहे, जेवढा हवा आहे तेवढा घ्यायचा, मोठे मोठे तुकडे करून आणि त्या मशीनमध्ये घालून बारीक करून घ्या. मस्त बारीक होते त्याच्यामध्ये. आता याचेसुद्धा मोठे मोठे मी तुकडे करणार आणि त्याच्यामध्ये घालणार आहे. हे मोमोज आपल्याकडचे नाही आहेत तरीसुद्धा आपल्याकडे एवढं चवीनं खातात ना लोकं की सतत प्रत्येकाच्या तोंडात असतं बरं का, आज हे मोमोज खाल्ले ते मोमोज, सतत ते मोमोजचं कौतुक मुलांनासुद्धा भरपूर असते. आणि मी आतापर्यंत कधीच मोमोज बाहेर खाल्ले नव्हते, मी पहिल्यांदा घरी बनवले. असंच व्हिडिओ एक दोन बघितले आणि घरी बनवले होते, पण ते एवढे भारी आवडले ना मुलांना की आता आम्ही बाहेरचं तर कधी आणतच नाही, मुलं खात पण नाहीत बाहेर जाऊन. घरी पोटभर आपल्याला बनवता येतात, जेवणासारखं मुलं मोमोज खात असतात. मग बाहेरचं एवढं महागडं घेऊन आणि ते एवढे 4-5च येत असतात, ते खाण्यापेक्षा घरी जर बनवलं तर पोटभर मुलं खातात. आता हे सगळं आपण बारीक चिरून घेतले बघा, याच्यामध्ये गाजर, शिमला मिरची, कांदा आणि कोबी आहे. हे सगळं मीठ घालून मिक्स केले. आता याला पाणी सुटणार आणि मग ते पाणी आपण पिळून काढायचे. आता याला आपण 10-15 मिनटं असंच बाजूला ठेवून देऊया. तोपर्यंत ना बाकीची तयारी करून घेऊया. बाकीची भरपूर तयारी याची असते, त्यामुळे पटापट पटापट आपण सगळी तयारी करून घेऊया. आता त्याच भांड्यामध्ये बघा मी लसूण घातलेला आहे, मिरची घातली. मिरची किती तिखट तुम्हाला पाहिजे ना त्या अंदाजाने घाला. मी तर 4 मिरच्या घेतलेल्या आहेत, तरीसुद्धा ही मिरची तिखट आहे, 4 घेतलेल्या आहेत मी. आणि त्यानंतर यामध्ये आपण बारीक करून घ्यायचे. मगाशी जसं कोबी वगैरे बारीक करून घेतला तसंच आपण बारीक करून घ्यायचे. 1 इंच आलं घातलेलं आहे बघा, आपल्या अंगठ्याचं पुढचं हे असतं ना तेवढं आलं घेतलेलं आहे 1 इंचवर, आणि ते सुद्धा याच्यामध्ये घातलेलं आहे. आणि ते सुद्धा मस्त असं क्रश करून घेतलं आहे बघा. तुम्ही ठेचून घेतलंच ना तरीसुद्धा चालेल. आता आपण इथं 2 ते 2.5 वाटी मैदा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये थोडं मीठ घातलं, चमच्यावर तेल घातले आणि मस्त असं आपण चपातीची कणिक जशी मळतो तसं हे मळून घ्यायचं आहे पीठ. व्यवस्थित असं मळून घ्या, खूप पातळ नको व्हायला, कारण मग ते लाटता पण येणार नाही आणि त्याचा आपल्याला जे मोमोजचा आकार असतो ना तो द्यायला येत नाही. त्यामुळे ना खूप जास्त पातळ करू नका आणि खूप घट्ट पण करू नका की तुम्हाला लाटता येणार नाही. मीडियम मळून घ्या, आपण चपातीचं पीठ कसं मळतो ना तशा पद्धतीनं मळून घ्या. आणि याला बघा आता आपण अर्धा तास तरी ना बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता या आपण चटणीची तयारी करूया. मस्त माझ्या ना सगळ्यात फेवरेट ही चटणी आहे बरं का, एवढी भारी लागते ना ही चटणी, तुम्ही नक्की एकदा बनवून बघा. आता मी इथं 4 टोमॅटो घेतलेत, 4ही टोमॅटो आपण बारीक चिरून घ्यायचे आहेत. आणि आपण टोमॅटो वाफवणार नाही आहेत बरं का, गेला टोमॅटो वाफवणार नाही आहे, याला आपण फ्राय करणार आहे. मस्त असे ना भाजून घेणार आहे सगळं मिश्रण आणि मग त्याची आपण चटणी बनवणार आहे. ह्यासाठी बघा मी पॅनमध्ये 1 पळी तेल घातलेलं आहे आणि यामध्ये हे टोमॅटो घालून घेतलेत. टोमॅटो चांगले आपण इथं फ्राय करून घ्यायचे. त्याच्यासोबत आपण ना लसूण घातलेलं आहे, 15-20 कळ्या असतील लसणाच्या आणि 1 इंच आल्याचं बारीक तुकडे करून घातलेले आहेत. मस्त असं बघा हे करून घ्यायचं फ्राय करून. लाल मिरच्या असतील ना तुमच्याकडे त्यासुद्धा तुम्ही याच्यामध्ये घातल्या तरी चालेल, माझ्याकडे नव्हत्या तर मी याच्यामध्ये ना नंतर लाल तिखट वापरणार आहे. लाल तिखट वापरलं ना तरीसुद्धा चालतं. टोमॅटो चांगला शिजला पाहिजे, त्यासाठी आपण अगदी अर्धी वाटी पाणी घातलं आहे आणि हे पाणी आटेपर्यंत आपण टोमॅटो यामध्ये शिजवून घ्यायचं आहे. आणि चांगला शिजवल्यानंतर थंड होऊन द्यायचा आणि मग मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन याची आपण चटणी बनवून घ्यायची. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये थंड झाल्यानंतर मी घालून घेतले याला आणि ह्या एवढ्याच वस्तू फक्त आपण मिक्सरवर बारीक करून घ्यायचे आहेत आणि नंतर मग आपल्याला फोडणी पण करायची आहे ना याच्यासाठी. आता ते चांगलं बारीक करून घेतल्यानंतर त्याच पॅनमध्ये आपण पुन्हा एक चमच्याभर तेल घातलं आहे आणि याच्यामध्ये बटरसुद्धा घालायचं आहे आपण. बटरमुळं ना भारी टेस्ट लागते, त्यामुळे बटर नक्की असेल तर वापरा बरं का. बटर घातल्यानंतर यामध्ये आलं आणि लसूण आपण ठेचून घेतलं होतं वेगळंच, ते आपण इथं फोडणीसाठी वापरलेलं आहे. ते चांगलं परतवायचं, लालसर कलर येईपर्यंत परतवायचं बरं का. आणि नंतर मग आपण जी चटणी करून घेतली होती मिक्सरवर बारीक, ती याच्यामध्ये घालून घ्यायची. चांगलं ती थोडं वेळ परतवायची, सगळे फोडणीमध्ये मिक्स करायची ही चटणी. आणि त्यानंतर थोडंसं म्हणजे एक वाटीभर पाणी आपण याच्यामध्ये घालायचं आहे. त्याच्या भांड्याला लागलं होतं सगळं ते काढून घ्यायचं आणि पाणी आपलं यामध्ये घालून घ्यायचं आहे बरं का. आणि यामध्येच आपण बाकीचे मसाले वगैरे सॉस सगळं घालून घ्यायचं आहे. आणि एवढी भारी टेस्ट लागते ना, एकदम साधी सोपी चटणी आहे. कधीही तुम्ही बनवून बघा ही चटणी एवढी साधी सोपी आहे ना, पण टेस्ट लय भारी लागते. तर याच्यामध्ये एक चमचा आपण घातलेला आहे काय चिली सॉस घातलेला आहे, एक चमचा सोया सॉस घातला आहे आणि 2 चमचे टोमॅटो सॉस घातलेला आहे. सॉस घातल्यानंतर थोडासा कलर बदलला आहे चटणीचा आपल्या, थोडंसं चवीनुसार.
मीठ घालायचं आहे.
आणि मस्त असं ना यातलं पाणी आटून द्यायचं आहे बघा, एकदम सतत असं हलवत राहा म्हणजे खाली लागणार नाही. मस्तपैकी ना थोडीशी घट्ट होऊन द्यायची. आणि एवढा छान सुगंध सुटलाय सांगू चटणीचा ना, लय भारी सुगंध सुटलाय. मस्त अशी बघा आपली एक ग्रेव्हीसारखी ना मस्त चटणी तयार झाली. एवढी भारी टेस्ट लागते सांगू याची, तुम्ही एकदा बनवलीत ना बघा तुम्ही नेहमी बनवणार अशी चटणी. आता हे जे आपण कोबी वगैरे ठेवलं होतं ना मीठ लावून, त्याला आता चांगलंच पाणी सुटले. आता हे सगळं पाणी आपण पिळून काढायचं आहे. सगळं पाणी पिळून काढल्यानंतर बघा मस्त असं कोरडं आपलं मिश्रण झालेलं आहे. तर याच्यामध्ये आपण मगाशी बघा आलं लसूण आणि मिरची बारीक करून घेतली होती, ती घालून घ्यायची. त्यानंतर पनीर असं मस्त हातावर ना क्रश करून घालायचे, अजिबात किसून बिसून काही घालू नका, हाताने मस्त असं क्रश करून घाला, लय भारी टेस्ट लागते माहिती आहे का पनीर टाकल्यानंतर. मस्त असं सगळं आपलं पनीर क्रश करून घातलं आहे आपण. त्यानंतर थोडंसं म्हणजे एक चमचाभर बटर घालायचं याच्यामध्ये, बटरमुळं सुद्धा भारी टेस्ट येते. आणि कोथिंबीर थोडीशी घालायची, एवढंच साहित्य याच्यामध्ये आपण घालणार आहे. साधे सोपं हे आपलं हे मिश्रण आहे बरं का, हे बॅटर काय म्हणतो आपण याला, सारण, पण एवढी भारी टेस्ट लागते ना. एक चमच्यावर फक्त सोया सॉस घातलेला आहे आपण याच्यात आणि सगळं मस्तपैकी मिक्स करून घेतलेलं आहे आणि मस्त असं आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपलं पीठसुद्धा मस्तपैकी मुरलं आहे आणि बघा अजिबात कडक झालेलं नाही, मस्त मऊसूद झालेलं आहे. जे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आता आपण बघा, हातावर थोडंसं मी मळून घेतलं आधी आणि मस्त असे छोटे छोटे गोळे करून घेणार आणि मस्त याच्यानं पोळ्या आधी लाटून घ्यायचे आहेत बघा.
व्यवस्थित असा बारीक बारीक एकाच साईजचे गोळे करा, म्हणजे काय होते एकाच साईजचे सगळे मोमोज होतील. आणि आपण याच्या लाटून घेतलं ना की मस्त अशा आपल्या सगळ्या आधी पोळ्या लाटून घ्यायच्या, एक पाच सहा पाच सहा तरी लाटून घ्यायच्या आणि मग भरून एकदम आपण उकडायला ठेवले तरीसुद्धा चालेल. तर मी सगळ्या पोळ्या बघा बनवून घेते. सगळ्या म्हणजे एका चाळणीमध्ये जेवढ्या बसतील ना तेवढंच घेणार आहे मी करून. आता मस्तपैकी आपण हे लाटून घेतले, त्यानंतर आपण याच्यामध्ये सारण घालून घ्यायचं आहे ते. आणि सारण घातल्यानंतर ह्याच्यामध्ये बघा भरपूर आकार आहेत. मोमोजला तुम्ही मोदकासारखा आकार देऊ शकताय, असा आकार देऊ शकताय, वाटेल तसा तुम्हाला आवडेल तसा आकार देऊ शकताय. आता हे बघा मी चुनी घालते आणि पुढे ढकलते बरं का. हे असं चुनी घालत पुढे पुढे ढकलत जायचं. हा आकार मला जमतोय पण चांगला आणि मला आवडतोय पण बरं का. मस्त बघा पानासारखा आकार दिसतोय की नाही, मस्त असा बघा आकार आपल्याला आलेला आहे. आणि मला हा आकार चांगला जमतो म्हणून मी याच आकाराचे सगळे मोमोज बनवत असते. त्यामुळे तुम्ही येत असेल तर बनवा, नाहीतर मग मोदकासारखा जरी आकार दिला ना तरीसुद्धा चालेल. तशा पद्धतीनेच बघा आपण सगळे मोमोज बनवून घ्यायचे आहेत. आणि मग मी आधीच बघा हे मोमोज बनवायला घेतल्या घेतल्याच पाणी गरम करायला ठेवलं होतं. आणि आता मी चाळणीमध्ये घातलेलं आहे, चाळणीला आधी तेल लावून घेतलं आहे आणि नंतर हे सगळे मोमोज मी शिजायला ठेवलेत. आणि 15 मिनिटातच आपले मोमोज शिजलेले आहेत. आणि मस्त अशा चटणीसोबत हे मऊ लुसलुशीत मोमोज खाण्याची ना लय भारी मजाच वेगळी आहे. आणि ना गरमागरम मोमोज खाण्याची तर मजा लयच भारी आहे. तुम्ही ही रेसिपी खरंच सांगते एकदा नक्की ट्राय करा बरं का. ह्याची चटणी एवढी भारी लागते ना, तुम्ही एकदा बनवलात ना की नक्की मला कमेंट करून सांगाल बघा तुम्ही. अशा पद्धतीची चटणी तुम्ही खरंच एकदा बनवून बघा आणि कशी झाली मला एकदा नक्की कमेंट करून सांगायचं. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका, कारण अशाच पद्धतीचे छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. आणि हो, मोमो शिजवायला टाकल्यानंतर बघा वरून मी चिली फ्लेक्स टाकले होते आणि त्याच्यामुळे मस्त असा वरूनसुद्धा छान असा कलरसुद्धा आलेला आहे. मस्त अशा रेसिपीसाठी नक्कीच एक लाईक करायलाच पाहिजे बरं का तुम्ही. त्यामुळे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब सगळं काही करून टाका. तोपर्यंत thank you, धन्यवाद.